Hello, the Marathi मॉममध्ये मी संपदा सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करते. सो पटकन तुमच्यासोबत मी आता या एका छान अशा प्रोडक्टचा रिव्ह्यू शेअर करणार आहे, जे की मी ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनवरून. तर हे काय आहे तुम्हीसुद्धा बघालच, आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये स्माईल, फोटो काढणं, व्हिडिओज काढणं, तर व्हिडिओज तर जे यूट्यूबवर वगैरे असतात ते काढतात, रील्स स्टार असतात ते काढतात, पण फोटो तर तुम्ही सगळेच काढत असाल. आणि फोटो काढताना सगळ्यात महत्त्वाचा एलिमेंट असतो ती म्हणजे आपली स्माईल. सो स्माईल करताना ऑब्व्हियसली आपले जे टीथ आहेत, दात आहेत ते तर दिसणारच, आणि जर ते व्यवस्थित नसतील, त्याच्यावरती जर येलो कलरचे शेड असेल तर आपल्यालासुद्धा खूप एम्बॅरेस वाटतं फोटो काढताना. सो मला कमेंटमध्ये बऱ्याच ताई विचारत होत्या की तू काय यूज करते, तुझे दात एवढे असे छान का वाटतात व्हिडिओजमध्ये, फोटोजमध्ये तुझे आम्ही बघत असतो नेहमी स्माईल वगैरे करते तेव्हा पण खूप छान एकदम असे व्हाईट दिसतात. तर त्याच्या मागचं जे रिझन आहे ते राज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला पटकन हे अनबॉक्सिंग करूया आणि बघूया की हे काय आहे.
हे आहे अगारोचे डॅझल इन्स्टंट टीथ व्हाईटनर. हे आपण आता ओपन करत आहोत. यामध्ये अशा प्रकारे प्लास्टिकचा बॉक्स येतो, जो की आपल्याला नंतर हे कुठेही ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, यूज करू शकतो आपण, सोबत घेऊन जाऊ शकतो या बॉक्समध्ये. सो अशा प्रकारे हे LED lights असतात जे रिचार्जेबल आहेत. याच्यासोबत अशी ही पॉवर कॉर्ड येते, मॅग्नेटिक जी पॉवर कॉर्ड आहे ती तुम्ही हे कधीही चार्ज करू शकतात. याच्या आतमध्ये अशा 14 स्ट्रिप्स येतात. सो असा हा बॉक्स आहे, याच्यावरती सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि आपण आपल्या दातांची जी कलर आहे तो सुद्धा याच्याने मेजर करू शकतो. याच्या आतमध्ये 6 महिन्याचं वॉरंटी कार्डसुद्धा असतं आणि अशा प्रकारे हा एक चार्ट असतो आणि हे एक मॅन्युअल असतं ज्यामध्ये सगळी माहिती दिलेली असते. हे 24 ब्ल्यू LED light असलेले डिव्हाइस आपल्या दातावरील पान मसाला, स्मोकिंग, चहा, कॉफी, तंबाखू यासारखे जे न निघणारे डाग असतात ते रिमूव्ह करण्यासाठी मदत करतं.
सो चला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच, जस्ट आता आपण प्रॅक्टिकल बघूया की नक्की यूज कसं करायचं आहे. सो असे जे हे स्ट्रिप्सचे सॅशे येतात, सो आपण चला आधी ते ओपन करून घेऊया. मी तुम्हाला दाखवते की ते यूज पण कसं करायचं आहे ते.
हे ओपन केल्यानंतर याच्यामध्ये अशा 2 स्ट्रिप्स येतात, तर त्या आपल्याला आपल्या दातांवरती प्लेस करायच्या आहेत. खालच्या दातावरती आधी प्लेस करायचे, नंतर वरच्या दातावरती प्लेस करायचे. मी उलटं केलं आहे, मी आधी पहिले वरची लावून घेतली. सो तुम्ही लावताना आधी खालची लावून घ्या, मग वरची लावून घ्या. त्याच्यानंतर सिम्पल हे मशीन ऑन करून आपल्याला 10 मिनटं असं आपल्या तोंडामध्ये पकडून ठेवायचं आहे. याचे जे LED lights आहेत ते आपल्या दातांवरचे डाग रिमूव्ह करण्यासाठी मदत करतं.
सो हे स्ट्रिप लावून 10 मिनटं मी असं ठेवलं होतं, तुम्ही बघितलंच. 10 मिनटानंतर मी जाऊन सिंकमध्ये वॉश करून आले. नॉर्मल त्या स्ट्रिप्स आपल्याला रिमूव्ह करायच्या टीथवरून आपल्या, आणि आपण जसं गुळण्या करतो ब्रश करताना तशा गुळण्या करायच्या आहेत.
आणि असं हे 7 दिवस आपण कंटिन्यू यूज करायचं, तुम्ही डिफरन्स बघू शकता. आपले दात जे आहे ते शाईनसुद्धा करतात, एक चमक येते आणि पूर्ण व्हाईट जे आहेत आपले टीथ होतात. बऱ्याच जणांना चहा कॉफी कंटिन्यूज रेग्युलर पीत असतात, त्याच्यामुळे पण दातांवरती त्याचे स्ट्रेन येतात किंवा काही जण पान खात असतात, तंबाखू खात असतात, त्याच्यामुळे पण दात बघा बरेच खराब होतात. दातांवरती एक वेगळ्याच कलरचा रंग येतो आणि जो आपण किती ब्रश केलं काही केलं तरी जात नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे प्रोडक्ट खूप बेनिफिट आहे. सो तुम्हाला आवडलं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता.